आवाज नाही ते आवाज नाही ते आवाज नाही
आमच्या आवाज बघ सगळे शांत झाले.
बोल फंबल आहे फंबल आहे फंबल आहे
ठीक आहे ठीक आहे.
हो विकासराव नाव घ्या मेथी
राजात राजा.
भाजी नको ए भाजी नको आहे मेथी पण नको आहे दुसरं काहीतरी घे
दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा जरा.
आठवत
चांगलं आठवते मला.
हा. तो बनवते बनवते.
हा विकासराव विसरले
वाटलं होतं कोणी भेटेल का नाही मला.
हा. हो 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 हो
वाटलं होतं कोणी भेटेल का मला. थांबा जरा मला आठवू दे बरोबर. वाटलं होतं कोणी भेटेल की नाही मला. हं.
शोधता शोधता सिद्धी सापडली मला हृदय.
मोबाईल दे जरा.
आता पण ना.
वाटलं होतं कोणी भेटेल का नाही मला. जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. आई वडिलांच्या आणि कुटुंबाच्या सहाय्याने जणू सोनपणीच भेटली मला. तिचं माहेर सोडून आली म्हणून थोडं वाईट वाटतं तिला. पण तुमच्या सगळ्यांच्या अं, साक्षीने कंबरपट्टा उचलतो आणि सिद्धीला कंबर
एवढा मोठा पाठच कशाला केला
पण मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने कंबरपट्टा
आधी
गेलं कुठं
अरे दुसरा घे आता मेथी पण चालेल
हा झालं झालं.
वाटलं होतं कोणी भेटेल का मला. जी फारशी सुंदर नसावी पण चार चौघात उठून दिसावी. आई वडिलांच्या आणि कुटुंबाच्या सहाय्याने जणू सोनपणीच भेटली मला. तिचं माहेर सोडून आली म्हणून थोडं वाईट वाटतंय तिला. पण मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने उचलतो कंबरपट्टा आणि सिद्धीला खुश ठेवेल हा पालट्यांचा पट्टा.
होय महाराजा.